रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. धनत्रयोदशी शनिवारी, येत्या शनिवारी अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण बऱ्याच वस्तू खरेदी करत असतो, मात्र अशा काही वस्तू आहेत की ज्या आपल्याला चुकूनही खरेदी करायच्या नाहीयेत. तर त्या वस्तू कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर त्या वस्तू खरेदी केल्यामुळे तुम काय नुकसान होऊ शकतं हे देखील सांगते आणि कुठल्या अशा वस्तू आहेत की ज्या तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असलेल्या कुठल्या वस्तू आहेत की ज्या आपल्याला खरेदी करायच्या आहेत. सोनं चांदी, अर्थात सोनं खूप महाग झालंय, त्यामुळे सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या अगदी वीस पंचवीस रुपयापर्यंत मिळतील, त्या वस्तू कोणत्या आहेत ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी बघा, तुम्ही कोणत्या वस्तू खरेदी करू शकता. अर्थात सोनं चांदी सगळ्यांनाच माहिती आहे, मात्र खूप महाग आहे, त्याला सुद्धा ऑप्शन सांगते. पितळेच्या वस्तू, तांब्याच्या वस्तू, त्याचबरोबर या दिवशी धणे खरेदी करणं देखील खूप शुभ मानलं जातं. सोने चांदी घेऊ शकत नाही म्हणून साधे दहा पंधरा रुपयाचे धणे तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर एखादी डाळ, जसं की तुरीची डाळ, मुगाची डाळ असेल ती तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपण झाडू देखील खरेदी करत असतो आणि पिवळ्या कवड्या किंवा पांढऱ्या कवड्या ज्या पूजेमध्ये आपण ठेवत असतो किंवा आपण ज्या लक्ष्मी कुबेर पोटलीमध्ये देखील टाकत असतो आणि आपल्या देवघरामध्ये देखील आपण त्या पूजत असतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची वस्तू म्हणजे मीठ. मीठ देखील आपण या दिवशी खरेदी करू शकतो. आणि औषधी बघा, या दिवशी औषधी ज्या आहेत त्या शक्यतोवर औषधी खरेदी करत नाहीत, मात्र तुम्ही लवंगा, त्याचबरोबर ज्या आयुर्वेदाच्या वस्तू आहेत त्या तुम्ही खरेदी, औषधी म्हणजे ज्या आपल्या मेडिसिन्स म्हणजे मेडिकलमध्ये ज्या मिळतात त्या नाही, तर लवंग झाली, वेलची झाली, ह्या देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. आता बघा, या दिवशी तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर मी तुम्हाला आवर्जून सांगेल की तुम्ही या दिवशी श्रीयंत्र खरेदी करा. त्याचबरोबर तुम्ही कमलगट्ट्याची माळ, नाहीही काही जमलं ना तर कमलगट्ट्याची माळ तरी तुम्ही आवर्जून खरेदी करा. बघा, आपण या दिवशी धणे, धण्याला जास्त महत्व आहे, धणे तुम्ही खरेदी करू शकता. मी तुम्हाला सांगितलं एखादी डाळ तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर केरसुनी या दिवशी घेतली जाते आणि सोन्या चांदीच्या वस्तू देखील खरेदी केल्या जातात. मात्र सोन्या चांदीच्या वस्तू तुम्हाला जमल्या नाही तर आपल्या पूजेमध्ये वापरल्या जाणाऱ्या कवड्या, कमलगट्ट्याची माळ, श्रीयंत्र ह्या पूजेचं साहित्य देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. आता बघा, या दिवशी आपण काय खरेदी नाही करायचं आहे, तर या दिवशी आपल्याला लोखंडाची खरेदी करायची नाही आहे. बघा, लोखंड हा शनीचा धातू आहे आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये अशुभ घटना घडू शकतात, म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी चुकूनही लोखंडाची वस्तू आपल्याला खरेदी करायची नसते. त्याचबरोबर स्टील, बघा स्टीलची भांडी देखील आपल्याला या दिवशी खरेदी करायची नाही. स्टील का नाही करायचं, कारण स्टील सुद्धा एक लोखंडच आहे आणि ते विकत घेतल्याने घरामध्ये गरिबी येते असं सांगितलं गेलं आहे.
त्याचबरोबर प्लास्टिकची भांडी, आपण आता नवीन प्लास्टिकची डबे डुबे आपण शॉपिंगला गेलो की घेतो, मात्र धन तुम्ही आधी घेऊन ठेवा. आता तुम्ही शॉपिंगला जाणार तेव्हा तुम्ही घेऊ शकता, पण धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही प्लास्टिकची कुठलीही वस्तू, प्लास्टिकची बघा चुकूनच आपल्याकडनं एखादी चाळणी घेतली जाते किंवा आपण रांगोळीचा छापा घेतो, मात्र ह्या चुका देखील तुम्ही टाळा. प्लास्टिकची वस्तू खरेदी केल्याने देखील आपल्या भरभराटीवर उलट प्रभाव पडू शकतो. त्याचबरोबर काच, या दिवशी काचेची वस्तू देखील आपल्याला खरेदी करायची नाही आहे. काचेची भांडी ही राहूची वस्तू आहे, ज्यामुळे राहू घरात प्रवेश करू शकतो, त्यामुळे काचेची भांडी देखील धनत्रयोदशीला घेणं टाळलं पाहिजे. त्याचबरोबर चिनी मातीची भांडी, काळ्या बघा चिनी मातीची आपले भांडे असतात ना, ज्याच्यामध्ये आपण मीठ वगैरे किंवा शोसाठी देखील आपण आणतो, ती चिनी मातीची भांडी देखील आपल्याला आणायची नाही आहेत. या दिवशी बघा आपण काळ्या रंगाचे कपडे देखील घालायचे नाही आहेत किंवा खरेदी देखील करायची नाही काळ्या रंगाच्या कपड्यांची. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की या दिवशी तेल किंवा तूप देखील खरेदी करू नये, कारण यामुळे प्रगतीमध्ये अडथळे येऊ शकतात. त्यामुळे लक्षात घ्या, धनत्रयोदशीच्या दिवशी तेल आणि तूप सुद्धा तुम्हाला खरेदी करायचं नाहीये. या दिवशी मी आताच तुम्हाला सांगितलं की काळ्या रंगाची कपडे वगैरे देखील आपल्याला परिधान करायचे नाहीयेत. आणि आणखी बघा वस्तू आहेत जसं की प्लास्टिक, लोखंड, चिनी मातीची भांडी. मातीची भांडी वेगळी हा आणि चिनी मातीची भांडी वेगळी. मातीची आपण पंत्या वगैरे असतो ना ते तुम्ही घेऊ शकता, पण त्या चिनी मातीच्या ज्या शोच्या वस्तू असतात ना ते तुम्ही घेऊ शकत नाही. तेल तूप सुद्धा या दिवशी घ्यायचं नाहीये. त्याचबरोबर लोखंडाच्या, प्लास्टिकच्या, स्टीलच्या वस्तू सुद्धा आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या नाही. तर आपल्याला खरेदी काय करायचं आहे? अर्थात धने, एखादी डाळ, मीठ, कमलगट्ट्याची माळ, अशा छोट्या छोट्या ज्या पन्नास रुपयापर्यंत वस्तू तुम्हाला मिळतील त्या वस्तू खरेदी करून हे बघा. आणि हा जेव्हा आपण धनत्रयोदशीची पूजा करतो ना तिथे आपण धान्यांची पूजा करत असतो, तर तिथे आपल्याला धने सुद्धा ठेवायचे असतात. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही जे नवीन धने आणले ना तेच तिथे ठेवा. त्याचबरोबर तुम्ही एखादी जी नवीन डाळ विकत आणसाल ना ती डाळ आणून तशीच्या तशी तिथे ठेवून सुद्धा तिची पूजा करा. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण फक्त धन्वंतरीचीच नाही तर त्यामुळे धन आणि धान्य यांची सुद्धा पूजा करत असतो. धन्वंतरी ही आपल्या आरोग्याची देवता आहे, तिला तर आपण पूजायलाच पाहिजे. मात्र धन आणि धान्य या दोघांची देखील आपण या दिवशी पूजा करत असतो. तर तुम्हाला समजलं असेल की आपल्याला धनत्रयोदशीला काय खरेदी करायचं आहे आणि काय नाही.